शिकलेला.
चिक्कू विकायला बसली आहे. किती रुपयाला चिक्कू आहे?
दोला.
हा?
दोला.
दहाला द्या बरं मग आम्हाला. दहाला किती रुपये, किती चिक्कू देणार?
सगळे.
सगळे दहा रुपयाला आहे? एवढी टोकरीच आहे का? <laughs> द्या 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 मग पटकन. आता आमच्याकडे पैसे नाही आहे.
दे.
<laughs> देऊ का?
हाय हाय येतच होते.
त्याच्यात ते पर्समध्ये आहे का? बरं, आणि ते तिकडे मागे काय ठेवलंय?
मागे ते क्लिक करायचे.
क्लिक करायचं पैसे द्यायला का? त्याच्यावर पैसे टाकायचे का?
हा.
बरं, हे द्या, दहा रुपये घ्या तुम्हाला.
दे.
हम्म. आणि सगळे चिक्कू घेऊन जाऊ ना आम्ही.
हा.
तू पैसे देऊन त्याच्यावर ठेवायचे असतात का? <laughs> बरं, आणि हे चिक्कू कसे आहे ग चवीला, कसे?
छान.
छान आहे का? गोड आहे का पण? आहे ना? बरं, मग आता सगळ्यांना सांग बरं, व्हिडिओला काय करा?
Like, share, subscribe. Bye.
Bye, लगेच बाय. चिक्कू खायला बोलव सगळ्यांना.
चिकू खायला चला.
चला चला, इशूच्या घरी सगळ्यांनी चिक्कू खायला या.